दिनांक पंचवीस जून रोजी संध्याकाळपासून रिसोड तालुक्यासह परिसरातील अन्य पा ठिकाणी पावसाची रिपरिप सुरू आहे. कुठे मध्यम तर कुठे मुसळधार पाऊस तर कुठे हलक्या सरीचा पाऊस सुरू आहे. लागोपाठ रात्र आणि सव्वीस जून रोजी दुपारी एक वाजेपर्यंत पाऊस सुरू असल्याने जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे. यामुळे आता शेतकरी राजा सुखावला असून सदर बाब शेतकऱ्यांसाठी आनंदाची ठरत आहे. शेतकऱ्यांचे पिके वाचले असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केलं असून मात्र रिसोड तालुक्यातून वाहणारी काच नदी व उतावळी नदीला भला मोठा पूर आल्याने काही गावाचा संपर्क तुटला असून मेहकर मालेगाव हा राज्य महामार्ग सुद्धा बंद झालेला आहे. या ठिकाणी दोन्हीकडे वाहनाच्या रांगा लागल्या असून पूर आला असल्याने सदर पूर पाहण्यासाठी ग्रामस्थांची या ठिकाणी गर्दी दिसून येत आहे. पाण्याचा जोर वाढत चाललेला असून सदर राज्य महामार्ग केव्हा खुला होईल याचा अंदाज मात्र सांगता येत नाही. सद्यस्थितीत रातभर सुरू असलेला पावसाने चोहीकडे पाऊसच पाऊस असून काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात सुद्धा पाणी घुसला असल्याचे माहिती मिळत आहे. गेली तीन आठवड्याभरापासून पावसाने पाठ फिरवली आहे. काही तुरळक ठिकाणी वगळता जून महिना पूर्ण कोरडा गेला असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. मात्र पंचवीस जून रोजी संध्याकाळपासून सुरू असलेला हा पाऊस सव्वीस जून दुपारपर्यंत सुरू असल्याने सद्यस्थितीत वाहतूक व्यवस्था सुद्धा विस विस्कळीत झाली असल्याचे दिसून येत आहे. तर बाजारपेठमध्ये सन्नाटा दिसून येत आहे. नागरिक सकाळपासूनच घरच्या बाहेर पडले नसल्याचे दिसून आले. नेतनसा येथील काच नदीला पूर आला असल्याने या ठिकाणी गावाचा संपर्क तुटला असल्याची माहिती मिळत असून पूर पाहण्यासाठी ग्रामस्थांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. तर मेहकर मालेगाव हा राज्य महामार्ग बंद असल्याने पावसाचा जोर वाढत चालला असल्याने सदर महामार्ग केव्हा मोकळा होईल व यावर वाहनांची वर्दळ केव्हा सुरू होईल हे मात्र काही सांगता येत नसल्याचेही स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. सद्यस्थितीत पाणी थांबण्याचे नाव घेत नसून पावसाचा जोर वाढत असल्याचे दिसून येत आहे. तर काही ठिकाणी अजूनही हलक्या व तुरळक म मध्यम स्थितीचा पाऊस सुरू असल्याचे माहिती मिळत आहे.